ओळखलत का मला? मी सावित्री. मी सत्यवानाची सावित्री नव्हे, तर मी ज्योतिबाची सावित्री. ज्ञान नाही, विद्या नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? होय, मी सावित्री, खंडोजी नेवासे यांची मुलगी, तर आई वडिलांची लाडली. मी नऊ वर्षाची असताना फुले घराण्यात आले. माझे धनी, ज्यांना मी शेठजी म्हणत असल, त्यांनी मला लिहायला आणि वाचायला शिकवले. माझा हा हात थरथर थरथर कापायचा, पण या थरथरणाऱ्या हाताला पकडून शेठजींनी मला लिहायला आणि वाचायला शिकवले. शेठजी हे नुसतं नाव नाही, तर हे वादळ आहे, विचारांचं वादळ आहे. हे वादळ ज्यांच्या लक्षात आलं त्यांना शेठजींचे विचार पटले. मी पाटीवरती पहिला शब्द शिकली तो म्हणजे शेठजी. तोच आपल्या स्त्री शिक्षणाचा मात्र सूर्यच होता. शेठजी मला कधी शाळेत झाडाखाली नेऊन शिकवत असत. मी पहिला शब्द शिकली तो म्हणजे शेठजी. एकदा तर शेठजीची सौ शिकली, लिहायला शिकली, वाचायला शिकली आणि शेठजींसारखाच मोठा विचार करायला सुद्धा शिकली. पण समाज हादरलं, अनर्थ झाला अनर्थ झाला असा आरडाओरडा करू लागली होती. मग तो कसोट्याचा दिवस उगला आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात भिड्यांच्या वाड्यांमध्ये आम्ही मुलींसाठी पहिली शाळा काढली. पण पुणे सुद्धा आथरून हादरून गेलं आणि म्हणू लागलं अनर्थ झाला अनर्थ झाला अनर्थ झाला असा आरडाओरडा करू लागली होती. एवढंच नाही तर शेठजी घरोघरी जाऊन त्यांच्या माय बापांना शिक सांगत असत. पण अक्षरांच्या आड्याहून त्या नवऱ्याच्या जीवनात पडता त्या सनातनी लोकांना काय पटणार होतं हो? हा चमत्कार नव्हता, तर ही क्रांती होती. क्रांती होण्यासाठी मशाल हाती घ्यावी लागते आणि मशाल हाती घेतल्यावरती अनेक अपमान सहन करावे लागतात, अनेक काटेही येतात, त्यांना सामोरे जाऊन मात्र पुढे जावं लागत होतं. शाळेत जर शिक्षकच नसतील तर शाळा चालणार तरी कशा? म्हणून शेठजी विचारात पडले. तेव्हा मी त्यांना म्हटलं, अहो कसला विचार करताय तुम्ही, नका काळजी करू, मी आहे ना, मी शिकवीन पोरींना. तेव्हा मी माझं मन घट्ट केलं आणि टाकलं पहिलं पाऊल. रस्त्याने जात असताना लोक माझ्याकडे टकमका बघत होती, मागून काय बाय बोलत होती, ओय ज्योतिबा फुलेची बाई ना तू, डोईवर पदर आणि पहा कशी तुरतुरू तुरतुरू चालली म्हणायची. अशी माणसं मागून काय बाय बोलत होती, मागून हसत होती. पण मी घट्ट केलं मन आणि तेव्हा शाळेच्या दिशेने गेली. आणि शाळेत गेल्यावरती मुलींचे चेहरे पाहिले आणि मला हिंमत आली. त्या मुलींना मी शिकवत होते तेव्हा त्या मुली पाठीवरती लिहित होत्या. तेव्हा मी मनात म्हटलं, आज ह्या मुली एवढ्या पुढे जातील, एवढ्या पुढे जातील की पुढे समाजामध्ये स्त्रियांचा दर्जा वाढेल बरं का.
एवढंच नाही तर एकदा तर एक माणूस मला समोर येऊन मला म्हणतोय कसा, माघारी फिरायचं, माघारी, बाईच्या जातीला एवढा धीटपणा बरा नाही, नाहीतर तुझी अब्रू आता आमच्या हातात आहे, माघारी फिरायचं. तेव्हा त्याला म्हटलं, का रे बावांना भावांना, तुमचं सगळं काही बाईच्या अब्रूजवळ येऊनच थांबतं का? तेव्हा उचलला हात आणि दिला त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून माझा सर्वांवर मात्र वचकच बसला होता. स्त्रीला शिकवायलाही स्त्रीच हवी, मुलीला शिकवायलाहीच मुलगी स्त्री हवी, म्हणून शेठजींनी मला शिकवले होते. लोक माझ्या अंगावरती चिखल शेण दगड टाकत होते, ते मागून काय बाय बोलत सुद्धा होती. पण मग तो एक दिवस आला, अंधारात एवढा प्रकाश आला की चार वर्षामध्ये आमच्या अठरा शाळा झाला. पुढे त्या तगावल्या सुद्धा, पुढे बाल हातीपंथामुळे सनातनांना विरोध, बाईला घरातून बाहेर न पडू देणं, या सगळ्यांना विरोध केला. पण आनंद होता, आया बाया शिकत होता याचा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शुद्ध खसले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. त्यामुळे मुलीला शिकवा, कारण शिक्षणानेच पशुत्व हटते आणि मनुष्य येत असते. आज आपल्या देशाची उन्नती करणारी मात्र खरा आपला देश म्हणजे कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांसमोर आज अनेक अशा अडचणी आहे. त्यावेळेस शेटजींचं म्हणणं होतं की शेतकऱ्यांसाठी योग्य धोरणं आखून त्यासाठी अंमलबजावणी केली पाहिजे. एवढंच नाही, मी आणि शेटजींनी लावलेला रोप मात्र आता वटवृक्ष झालेला आहे. दोनशे वर्षापूर्वी स्त्रीला घरातून बाहेर पण पडू दिलं जात नव्हतं, फक्त चूल आणि मूल इतकं सांभाळायचं होतं, घराच्या उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा पाऊल टाकू दिलं जात नव्हतं. पण आज ती प्रत्येक क्षेत्रामध्ये मात्र अग्रेसर ठरलेली आहे. एवढंच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये मात्र तिने काबीज केलेले आहे. शिक्षणामुळे मनुष्याचा विकास होत असतो हे शेटजींना माहीत होतं, म्हणून त्यांनी हा शिक्षणाचा अट्टहास धरला. यासाठी अनेक प्रश्न सुद्धा आणि यासाठी अनेक कष्ट करून त्यांनी इथपर्यंत पोहोचवलं. यांसारखे अनेक उदाहरण सुद्धा आहे की आज महिला कलेक्टर, डॉक्टर, इंजिनियर, वकील, अवकाशन या प्रत्येक क्षेत्रापर्यंत पोहोचलेल्या आहे. शेटजींचं म्हणणं होतं की दारूची दुकाने बंद व्हावी, कारण तुम्ही लोक जेव्हा दारू पिता तेव्हा माझी माय मात्र रस्त्यावर पडत असते हो, ही दुकाने बंद करा, हे सुद्धा शेटजींचा अट्टहास होता. पण आज मला आनंद आहे की माझ्या लेकींनी मात्र अवकाश कान गाठलेला आहे. इंदिरा गांधी, प्रतिभाताई पाटील ज्यांनी देशावर राज्य केलं, कल्पना चावला, सुनीता विल्यम ज्यांनी मात्र अवकाशात जाऊन आल्या, लता मंगेशकर, सिंधुताई सपकाळ यांसारख्या अनेक साऱ्या महिला सुद्धा होऊन गेल्या की आपल्या क्षेत्रामध्ये मात्र त्यांनी अग्रेसर दाखवलेला आहे. म्हणून आणि आज माझा जन्मदिवस तुम्ही बालिका दिवस म्हणून सुद्धा साजरा करत असता. पुण्यात प्लेगची साथ आली आणि त्या सेवा करता करताच माझा देह गेला. पण आज मला आनंद आहे की तुम्ही मुली ज्या पुढे जात आहे, उगवत्या सूर्याकडे पहा, तुमच्या हातामध्ये मशाल घ्या, त्या उगवत्या सूर्याकडे पाहिलं ना तर उद्याचा दिवस हा तुमच्यासाठी असेल, एवढं प्रत्येक मुलीने लक्षात ठेवा आणि शिक्षण घ्या आणि शिक्षणाच्या कर्तृत्वावर मोठ्या पदापर्यंत पोहोचा, एवढंच मी सांगेल. चला येते ह, लक्षात असू द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.